अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये याही वेळेला विरोधी पक्ष नेता नाही <coughs> इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडलेलं आहे दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता नाही विधान परिषदेतही नाही आणि विधानसभेतही नाही लोकशाहीचे धुंडवडे काढायचं सरकारनं ठरवलेलं आहे मला जर पाचवी बहुमत आहे तर संविधानिकरित्या जे विरोधी पक्ष नेता आहे ते विरोधी नेतेपद विरोधकांना सरकार का देत नाही हा माझा सवाल आहे एवढं घाबरत सरकार कुणाला घाबरत आहे घाबरायचं कारणच काय यापूर्वी सुद्धा काही वेळा विरोधी पक्षनेत्याला आवश्यक असणाऱ्या कमी संख्याबळ असताना सुद्धा त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहाची विरोधी पक्षनेता ही शान आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षनेता असला पाहिजे म्हणून विरोधी नेतेपद दिलेलं होतं मग आत्ताच अशी काय अडचण आली आत्ताच असं काय संकट आलं की शरकार हे देतने। सरकार हे विरोधी नेता होऊन देत नाही मागच्या पाच वर्षामध्ये मोदी सरकारनं सुद्धा संसदेमध्ये विरोधी नेता होऊन देत जे, नव्हतं जे देशात कधी झालं नव्हतं ते, ते परंपरा मोदींनी देशात सुरू केली राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी ही परंपरा सुरू केली आणि तरी सुद्धा हे लोक संविधानाची भाषा करतात लोकशाहीची भाषा करतात ही आश्चर्याची गोष्ट आहे खर तर त्यांना लोकशाहीचा नाव घ्यायचा अधिकार नाही संविधानाचं नाव घेण्याचा अधिकार नाही सध्या नाशिकचा कुंभमेळा चांगल्या चर्चेचे वृक्षपुरी संजर्ग कलाकार सुद्धा एकवटलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं भूमिका स्पष्ट केली आहे की ही जी वृक्ष तोड होते ते होऊ नये याच कारण आज वैश्विक तापमान वाढीचे जे साईड इफेक्ट आहेत त्याचे सगळ्यात जास्त त्रास हा शेतकऱ्यांना होतोय आणि अशा पद्धतीनं पर्यावरणाचा विध्वंस धार्मिक कार्याच्या नावानं जर तुम्ही करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही कुंभ मेळ्यासाठी आलेल्या साधूंची व्यवस्था दुसऱ्या ठिकाणी होऊ शकते परंतु एवढे पूर्ण वाढलेले वृक्ष दुसऱ्या ठिकाणी कमी वेळेमध्ये वाढ होऊ शकत नाही याच्या आधी सरकारनं त्यांचे जे का काय तथाकथित कार्यक्रम होते शतकोटी वृक्ष सहस्र कोटी वृक्ष त्याचे काय वाटोळं वा झालं किती झाडं लावली आणि जगली किती त्याचा लेखाजोखा एकदा महाराष्ट्राला द्यावाच काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की आमचा वेगळ्या विदर्भाचा अजेंडा हा कायम आहे वेगळा विदर्भाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होते भारतीय जनता पक्ष जेव्हा विरोधी पक्ष होतो त्यावेळेपासून पण गेल्या दहा वर्षामध्ये त्या दृष्टीनं केंद्रात आणि राज्यात यांचं सरकार असताना अजिबात त्यांनी काही प्रयत्न केलेले नाहीत त्यामुळं वेगळा विदर्भ करण्याचा त्यांचा अजिबात विचार नाही हे के केवळ लोकांच्या तोंडावरून हात पुरवण्यासाठी म्हणून बावूनकुळे अशा प्रकारचं वक्तव्य करतात बरं दोन्ही ठिकाणी अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये कुठल्या विषयावर चर्चा झाली पाहिजे असं राजीव शेट्टीला देशामध्ये आणि राज्यामध्ये यावर्षी अबनॉर्मल पाऊस झाला प्रचंड पाऊस पडला महापूर आला एमडीआरएफच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारकडून सुद्धा तुटपुटची मदत शेतकऱ्यांना दिली गेली अतिवृष्टी किंवा महापूर याला शेतकरी जबाबदार नाही तरी सुद्धा शिक्षा मात्र सगळी शेतकऱ्याला भोगावी लागली या विषयावर चर्चा होणं गरजेचं होतं या महाराष्ट्राचं सरकार ज्यांचं नेतृत्व मानतं त्या मोदींनी दोन हजार पंधरा साली दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार अशी वल्गना केली होती उत्पन्न दुप्पट झालं नाही पण कर्ज मात्र दुप्पट झालं ही वस्तुस्थिती आहे स्वामीनाथनच्या सूत्राप्रमाणे हानुभाव द्यायचं राहिलं बाजूलाच पण आज जे काही तोडकेमोडकी एम एस बी सरकार जाहीर करत ती सुद्धा शेतकऱ्याला मिळायला तयार नाही ना कापसाला मिळते ना सोयाबीनला मिळते ना कुठल्या पिकाला मिळते आणि हे सरकारचं सगळ्यात मोठं अपयश आहे अदानी सारख्या लाडच्या उद्योगपतीला खुश करण्यासाठी आयात निर्यातीचे धोरण दिल्लीत बसून राबवली जातात त्याचा थेट परिणाम आपल्या शेतकऱ्यांच्यावर होतो आणि त्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकावा लागतो या विषयावर तर दोन्ही सभागृहामध्ये चर्चा व्हायला पाहिजे संसदेत व्हायला पाहिजे विधिमंडळामध्ये व्हायला पाहिजे परंतु हे अत्यंत महत्वाचे आणि संवेदनशील विषय बाजूला राहतात आणि भलत्याच विषयावर चर्चा होते